मिलिटरीमॅन तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख निशांत धरणे, या चांदूर रेल्वेचे शहर प्रमुख गोलू यादव, शिवसेनेच्या मायाताई देशमुख, वर्षाताई भोयर तसेच सर्व पदाधिकारी, मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी या आझाद यांच्या पुतळ्याला प्रथम हारार्पण करून या रॅलीला सुरुवात करण्यात येईल. ही रॅली चंद्रशेखर आझाद की, चंद्रशेखर आझाद की. हॅलो हॅलो हॅलो, चंद्रशेखर आझाद की जय. भवानी जय, भवानी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, हर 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 जय जय श्रीराम. सर्व शिवसेना पदाधिकारी व रिटायर्ड मिलिटरी मॅन यांना विनंती. माता की जय, भवानी जय भवानी. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके एकनाथ शिंदे साहेबांचा. सर्व भारतीय तिरंगा प्रेमी यांना विनंती करतो, जे जे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे तिरंगा भारताप्रती सेवा दिलेले, भारताच्या सैन्यामध्ये सेवा दिलेले सर्व हवालदार, मेजर, सुभेदार बाबर यांचं स्वागत करण्याकरता मी वर्षाताई भोयर, शिवसेना सहाय्यक महिला आघाडी संपर्क प्रमुख श्री मेजर नारायणराव बनारसे यांचं स्वागत करण्याकरता मी मायाताई देशमुख यांना आमंत्रित करतो. भारत माता की वंदे वंदे. यानंतर मी आमंत्रित करतो मेजर श्री अनिलजी राठोड यांना. भारत माता की. यानंतर मी मेजर श्री राजेंद्र बागडे यांना आमंत्रित करतो. सुनीताताई जगताप करतील असे मी त्यांना विनंती करतो. भारत माता की वंदे. यानंतर मेजर श्री गजानन रावजी यादव यांना आमंत्रित करतो. त्यांचे स्वागत संगीताताई मडावी करतील. भारत माता की वंदे वंदे. सुभेदार तुकारामजी चांदेकर यांचं स्वागत करतो.
भारत माता की, भारत माता की. यानंतर हवालदार मुख्य मेजर सुभेदार सॉरी हवालदार नरेंद्रजी वानखडे यांचं स्वागत करते मुरलीधर काकडे यांचं. यानंतर हॅलो, यानंतर हॅलो हॅलो, यानंतर मेजर श्री यानंतर मेजर पुंडलिक कोष्टी यांचं स्वागत रणजित भाऊ पाटेकर करतील अशी मी त्यांना विनंती. यानंतर काही म्हणजे एक विशेष स्वागत परत एकदा करण्याची विनंती माझ्याकडे आली आहे. यानंतर मेजर मुरलीधरजी काकडे यांचं स्वागत आयुष देशमुख करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भारत माता की. दोन दोनच्या शिस्तीत बाईक लावायच्या आहे. डीजेच्या गाडीच्या मागे दोन दोनच्या शिस्तीत बाईक लावायचे आहे. चंद्रशेखर आझाद चौक येथून होत बाजार चौकातून जाताना.